नमस्कार. राजमाता जिजाऊ चौकाचे लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ॲडव्होकेट आमदार आशिष शेलार यांच्या हस्ते संपन्न. खासदार गोपाळ शेट्टी यांच्या खासदार निधीतून बांधण्यात आले अत्यंत प्रेरणादायी वास्तू. मुंबई, संजय बोर्डे. बारा जानेवारी दोन हजार चोवीस राजमाता जिजाऊ जयंतीच्या पूर्वसंध्येला बोरिवली पूर्व येथे अत्यंत भव्य असा राजमाता जिजाऊ चौक लोकार्पण सोहळा पार पडला. खासदार गोपाळ शेट्टी यांच्या प्रयत्नाने निर्माण झालेल्या राजमाता जिजाऊ चौक लोकार्पण करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ॲडव्होकेट आशिष शेलार उपस्थित होते. त्याचप्रमाणे विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण भाऊ दरेकर, आमदार सुनील राणे, आमदार मनीषा चौधरी यांच्यासह अनेक प्रतिष्ठित अभिनेते, विचारक, समाजसेवक इत्यादी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आम्ही समाज आम्ही आजपासून उद्यान सम्राट गोपाळ शेट्टी यांना प्रेरणा सम्राट सांगणार, कारण उत्तर मुंबईत खासदार गोपाळ शेट्टी यांनी प्रेरणादायी महापुरुषांचे पुतळे निर्माण करून एक नवीन दिशा उत्तर मुंबई नागरिकांना दाखवली आहे. यावेळी मुंबई भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी गोपाळ शेट्टी यांना आदर्श खासदार म्हणून सांगितले. विकसित भारत आपण आज पाहतोय. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुलामगिरी पुसण्याचे कर काम केले आहे. राजपथचे कर्तव्य पा पथ नामकरण करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे खासदार गोपाळ शेट्टी यांनी गुलामगिरीचे इतिहास पुसण्याचे काम करत उत्तर मुंबईत अनेक महापुरुषांचे पुतळे उभे केले आहेत. आज राजमाता जिजाऊ पुतळा त्यांचे उदाहरण, यासाठी त्रिवार अभिनंदन, असेही आशिष शेलार म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे सन्मान रक्षणासाठी लढले, स्वतः छत्रपती व्हावे म्हणून लढत नव्हते. तसेच देशाचे ऊर्जावान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामलल्लांना भव्य मंदिरात बसविण्याचे काम केले. लाखो कारसेवकांच्या बलिदानाचे बाबरी ढाचा तुटला होता. आता भव्य राम मंदिर बनल्याने नया भारतकडे आपण चाललो आहोत. उत्तर मुंबई त्याचप्रमाणे नव्या उत्तर मुंबईकडे वळले आहे. छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि आज राजमाता जिजाऊ चौकाचे लोकार्पण करून खासदार गोपाळ शेट्टी यांनी मुंबई उत्तर मुंबईत नवी दिशा देण्याचे काम केले आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात उद्घाटन झालेल्या नवी मुंबईतील अटल सेतू विषय मांडत लोकांच्या मनात भीती करण्याचे काम तुम्ही केले असे सांगत उबाठांना टोमणा मारला आणि पुढे सांगितले की मुंबई मुंबईचे परिवर्तन आम्ही करीत आहोत. विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर, आमदार योगेश सागर, आमदार सुनील राणे, आमदार मनीषा चौधरी यांनीही आपापल्या भाषणात गोपाळ शेट्टी यांचे कौतुक केले, त्यांच्याविषयीचे गौरवोद्गार काढले. प्रसिद्ध इतिहासकार रविराज पराडकर यांचे दृश्य श्राव्य क्लिप दाखवण्यात आले आणि प्रत्यक्ष रविराज पराडकर यांचे यांचा सत्कार करण्यात आला. अभिनेते प्रदीप कबरे, महेश कोठारी, उज्ज्वला जरे, वंदना कदम, सुचिता अवस्थी, भाजपा जिल्हाध्यक्ष योगिता पाटील यांचे विशेष सत्कार यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस दिलीप पंडित यांनी तर आभार प्रदर्शन जिल्हाध्यक्ष गणेश खवणकर यांनी केले. बोरवलेवरून संजय बोर्डे यांनी ही बातमी पाठवली आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या यूट्यूब चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.